दरम्यान, बेशिस्त पार्किंगवर फोंडा वाहतूक पोलिसांनी कारवाई सुरू ठेवली आहे. स्थानिक प्रशासन आणि वाहतूक पोलिसांचे प्रयत्न त्यामुळे पार्किंगच्या समस्येवर नियंत्रण मिळवण्याचा उद्देश आहे. नागरिकांना योग्य ठिकाणी वाहने पार्क करण्याचे आवाहन पोलीस अधिकाऱ्यांनी केले.
आमी प्रत्येक फावटी पळयतात की जेन्ना जेन्ना हांगासर नो पार्किंगान गाडयो लायता तेन्ना तुमी हांगासर येतात आनी पळयतात, सो कशें कितें?
आमच्या समज जर नदरेक पडले न्ही, तांकां आमी चलन इश्यू करता आनी समज जर मनीस जर हांगासर ना तर आमी आमचे डिजिटल मशिनाचेर ते ताका तेजे नेम एड्रेस काडटा, कॉल करून आपयता आनी तांकां आमी तेजें चलन इश्यू करता. आनी सेकंड थींग कितें आसा, समज ताका ऑन the spot आमकां स्पॉटार मेळ्ळो तर ताका आमी हांगा ऑन the spot चलन इश्यू करता फॉर नो पार्किंग म्हणून, कळ्ळें न्ही?
हे आतां बेशिस्तपणान पार्किंग करता तांकां तुमची कितें मॅसेज आसा?
बेशिस्तपणान पार्किंग म्हणल्यार कितें जाता, आमच्या वजीर ते पार्किंग करिना. सडनली पार्किंग करता ते, खंय तरी शॉपिंग वता, कितें वता, कितें वता, ते सायन बोर्डूय पळयनासतले कितें तरी. एक्चुली तेंच्यांनी कितें आहा, सायन बोर्ड पळोवन गाडी पार्क करपाक जाय, कित्याक ते सायन बोर्डार ते कितें केल्या ते कसले sign board for four wheeler पार्किंगाचे म्हणून. सो ते बोर्ड पळयनासतना पार्किंग करता आनी ते आपल्या खंय तरी चल्ले आनी ते आमच्या तशें नदरेक आयले काय ना, आमी मागीर तांकां हांगा येवन चलन इश्यू करतात.
जेन्ना जेन्ना हांगासर अशा पद्दतीचें पार्किंग जातलें तेन्ना तेन्ना आमी हांगासर येवन आमच्या माध्यमांतल्यान आमी तुमकां दाखोवपाचो प्रयत्न करतले. पुलीस ट्राफीक सेल म्हणून कितले दीस म्हणून तालाव मारतले हेचेर खंय तरी म्हाका दिसता मुन्सिपाल्टीन हेचेर खंय तरी एक कठोर अशी स्टेप घेवपाची गरज आसा, जेणे करून हें पार्किंग जें आसा हें जाग्यार पडटलें. सो म्हाका दिसता जे फोंडेचे जे सीपी आसा जावं सीओ आसा हेंच्यांनी गंभिर्यान हेचेर लक्ष दिवपाची गरज आसा, कारण जेन्ना जेन्ना हांगासर गाडयो लायता तेन्ना तेन्ना लोकांक हांगासर चलनां दिवचीं पडटात. लोकांक, कांय लोकांक खबर आसना की बाबा हांगासर फोर व्हिलर पार्किंग म्हणून, आनी लोक हाडून हांगासर पार्किंग करतात. पुणून ह्यो गजाली हांगासर घडपाक जायना म्हणून एक तर मुन्सिपाल्टीन हांगासर आपलो कोणी तरी एक मनीस दवरचो अशें आमकां दिसता. फोंडें साकून इन गोवा खातीर हांव दिनेश नायक.